खूप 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 दिवसांनी मित्रांनो हा आवाज ऐकायला आलाय मला. ही जे मित्रांनो त्यांची जी रेकॉर्डिंग असते ना, जे ते बोलतात, अनाऊन्सिंग करतात, खतरनाक. कणकवली कणकवली मित्रांनो खूप मोठी आहे ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर. काय काय गोष्टी मला देखील माहिती नाही आहेत. तर पुढे केरळ साईडला जर जायचं असेल तर तुम्हाला इथून स्ट्रेट जायचं आहे आणि पलीकडूनच डायरेक्टली तुम्ही चिपळूण साईडला जाऊ शकता. तर मित्रांनो आता आपण कणकवली फिरायला चालू केलेली आहे. काय तन्मय? नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता आपण चाललेलो आहोत कणकवलीला. ह्याच्या मागची व्हिडिओ तुम्ही बघितला असालच. तर आता आपण कणकवलीचा जो बाजार आहे तो मित्रांनो शूट करण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघूया, आता वाजलेत बरोबर संध्याकाळचे साडेचार पावणे पाच झालेत. कितपत शूट करता येते मित्रांनो ते आता मी या व्हिडिओमध्ये बघेनच, कारण रात्र झाली तर मग काय मजा नाही. तर आता इथून जवळजवळ अजून कणकवली उरले दहा बारा किलोमीटर. तर आता पटपट जाऊया आणि कणकवली मित्रांनो आपण शूट करण्याचा या व्हिडिओतून प्रयत्न करूया. तर चला मित्रांनो थेट व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपण आहोत आचरा रोडला. तुम्ही बघता आहात समोर हा मित्रांनो आचरा रोड आहे. सकाळी मी जो रोड पकडला होता ना सुरुवातीला, तो हा रोड आहे आचरा रोड. तर आता इथून आपण कणकवलीमध्ये एंट्री करणार आहोत. तर आता आपण मित्रांनो कणकवलीमध्ये जवळजवळ आलोच आहोत. आता हे बघा, हा जो रोड आहे ना आचरा रोड आता इथे संपेल पुढे. आता उतार आहे, हा उतार संपला की डायरेक्ट आपण कणकवलीमध्ये पोहोचलोच. जिथे सकाळी आपण नाश्ता केला ना त्या ठिकाणी आता आपण येऊन पोहोचू. मित्रांनो माझ्या उजव्या हाताला जो दिसतोय तो संपूर्ण टॉकीज आहे ते कणकवलीतलं. बघू शकता लक्ष्मी चित्र मंदिर. हे बघा उजव्या हाताला जे दिसतंय ना माझं ते संपूर्ण टॉकीज आहे. आणि आता हा उतार संपला आहे आणि आता आपण एक्झॅक्टली कणकवलीमध्ये मित्रांनो एंट्री केलेली आहे. तुम्ही समोर बघतच असाल आता रहदारी चालू झालेली आहे प्रॉपर. आणि कणकवली मित्रांनो खूप मोठी आहे ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर. काय काय गोष्टी मला देखील माहिती नाही आहेत, तर आता मी त्या बघणार आणि मग तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार. असा सर्व हा विषय आहे. मित्रांनो आता कणकवलीमध्ये आलेलो आहे, बघू शकता हा वरती आहे तो उड्डाण पूल आहे कणकवलीचा. आणि आता इथून आपण पहिल्यांदा इथून आतमध्ये जाऊया. इकडे भाजी मंडळी देखील आहे, सर्व काय आपल्याला बघायला मिळणार आहे आतमध्ये. तर आता पहिल्यांदा आज जाऊ आणि मग बघू कुठेतरी थोडाफार नाश्ता देखील करू थोड्या वेळामध्ये. तर मित्रांनो आता आपण कणकवली फिरायला चालू केलेली आहे. काय तन्मय? तर आता गर्दी आज एवढी वाटत नाही मित्रांनो, संध्याकाळ आहे पण गर्दी असली पाहिजे होती, पण कशी काय गर्दी नाही काय समजत नाही. चला ठीक आहे, काय हरकत नाही, जितकं काय पाहायला मिळते तितकं आज आपण बघूया. मित्रांनो नेमकी कुठली गल्ली आहे काय कळत नाही, पण जिकडे काय मिळते तिकडे आता आम्ही चाललेलो आहे. तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारची दुकानं आहे तिथे, म्हणजे कुठले हे काय हटके वडे. चला मित्रांनो इथे ट्रायच करूया आपण आज हटके वडे. काय तन्मय? चल.
मित्रांनो आत्ताच आम्ही हटके वडापावचा क्रिस्पी बर्गर ट्राय केला, जो की कॉम्बो पॅक घेतलेला आम्ही. अप्रतिम चव आहे मित्रांनो. म्हणजे कणकवलीमध्ये एकशे एक प्रकार आहेत मित्रांनो, त्यातला म्हटलं हा आज म्हटलं बघूया हटके काहीतरी पाहायला मिळाला आम्हाला आणि हटकेच आयटम होता तो, खतरनाक लागला आम्हाला. काय तुम्ही कसं वाटली चव तुला?
मस्त होती.
आणि आता वाजलेत रात्रीचे सहा आणि आम्ही फिरतोय कणकवलीची bazarpeth.
हा बोल आरसा.
हे बघा, बघू शकता मित्रांनो. म्हणजे आता कणकवली मला वाटतं मित्रांनो भरपूर म्हणजे भरपूर डेव्हलप झाले प्रमाणाच्या बाहेरच. आता भालचंद्र जनरल स्टोअर्स, म्हणजे आता आम्ही कुठे चाललो रे आपण, काय आयडिया आहे का तुला?
काय नाही, आपण चालत जायचं.
काय आयडिया नाही तर ठीक आहे मित्रांनो, चला आता इथे स्टॉप करू आणि इथून आता आपण परत पाठी जाऊया, दुसरीकडे फिरूया. ॲक्च्युली आम्ही बघत होतो भाजी मार्केटमध्ये आलेलो आम्ही इकडे आतमध्ये, पण आज इतकी अशी गर्दी नाही भेटली आम्हाला कणकवलीला.
कॉलेज होतं ना इकडं.
तर आता कणकवलीचा बस स्टँड दाखवण्याचा प्रयत्न करूया. चला पटपट, रात्र होती तर त्याच्या आधी जाऊया. हे बघा आता आम्ही बाहेर आलेलो आहे, समोर उड्डाण पूल आहे आणि इकडे देखील भाजी मार्केट पाहायला मिळते कणकवलीचं, एकदम हायवे टच. आता स्टँडकडे चाललो आहे आपण चालत चालत पुढे पुढे. हे बघा हा उड्डाण पूल, हाच उड्डाण पूल आहे जिथून आपण सकाळी गेलो पुढे केरळ साईडला जर जायचं असेल तर तुम्हाला इथून स्ट्रेट जायचं आहे आणि पलीकडूनच डायरेक्टली तुम्ही चिपळूण साईडला जाऊ शकता. तर आता मित्रांनो आपण स्टँडकडे जाऊया थोड्याच वेळामध्ये. आता रस्ता क्रॉस करतो, हा बघा बघू शकता, रस्ता क्रॉस करूया आणि पलीकडे जाऊया. आता आम्ही बस स्टँडकडे चालत चाललो आहे, म्हटलं बाईक काय नको घेऊया, कारण एका ठिकाणी म्हटलं बाईक लावूया आणि मस्तपैकी चालत चालत हा कणकवलीचा बाजार आहे ना तो एन्जॉय करूया. हे बघा इकडे बघू शकता पेट्रोल पंप आहे, भारत पेट्रोलियम, कणकवलीमधील हा एक मित्रांनो मोठा पेट्रोल पंप आहे. आणि आता सरळच आपण चालत चाललो आहे. हे बघा कणकवली बस स्थानक इथेच आहे. तर आता आतमध्ये जाऊया. कसं आहे ना मित्रांनो, एस टी महामंडळ आणि अर्थात अर्थातच बोलायला गेलो ना तर मित्रांनो आपली कोकणची लाल परी ती तर मित्रांनो दाखवलीच पाहिजे गावी येऊन. तर चला आता भेट देऊया कणकवली बस स्थानकाला. कणकवली बस स्थानक मित्रांनो बघू शकता, गावागावात जाणारे सर्व जे एस टी आहेत ना ते इथे लागलेले आहेत. आपल्या गावात जाणारी पण एस टी कितीची आहे?
झाली गेली.
सहाची एस टी आहे.
हो.
तर मित्रांनो आमच्या गावी जाणारी पण बस सहा वाजता असते संध्याकाळी आणि ती आता निघून गेलेली आहे. हे बघा समोर बघू शकता, वा वा वा, खूप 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 दिवसांनी मित्रांनो हा आवाज ऐकायला आलाय मला. ही जे मित्रांनो त्यांची जी रेकॉर्डिंग असते ना, जे ते बोलतात, अनाउन्सिंग करतात, खतरनाक. कणकवली हर्डी घोडगे ही बस मित्रांनो आता लागते पलाट क्रमांक कितीला रे, आठला. तर बघू शकता मित्रांनो हा असा कणकवलीचा एस टी स्टँड आहे. हे बघा तिकडे आता पुढे देखील थोडं जाऊया आपण, कारण आपली बाईक तिकडे पाठीमागे लावले. हे बघा बघू शकता मित्रांनो तुम्ही, सर्व अगदी बसेस लागलेल्या आहेत. प्रत्येक बस ही वेगवेगळ्या गावात जाणाऱ्या सर्व अशा बस आहेत आणि ह्यातून फिरायची मित्रांनो जी मजा आहे ना ती वेगळीच आहे. मी देखील फिरलोय, थोडं का होईना पण फिरलोय.
मित्रांनो आता आपण एस टी स्टँडच्या इथून बाहेर आलेलो आहोत चालत चालत. तर इकडे देखील मित्रांनो तुम्ही बघू शकता शॉप आहेत. तसंच ह्या साईडला जास्त करून जे हारवाले वगैरे आहेत ना त्यांची दुकान आहेत या साईडला. हे बघा बघू शकता तुम्ही. तर रात्र झाली त्याच्यामुळे सर्व प्रॉब्लेम आहे. हे बघा सर्व सर्व असे हारांची दुकान आहेत. तसंच इकडे शर्ट, टी शर्ट, पॅन्ट, वा. आणि कसं आहे ना मित्रांनो, सणासुदीला आहे ना ही कणकवली आहे ना पूर्णपणे भरून जाते, कारण चारी साईडची जी लोकं आहेत ना ती मित्रांनो एकाच ठिकाणी येतात शॉपिंगसाठी, ती म्हणजे कणकवली. त्यामुळे गणपतीला म्हणू नका किंवा बाकी असं कुठल्या सणासुदीला आहे ना मित्रांनो, कणकवली पूर्णपणे भरून जाते. तेव्हा जी कणकवली असते ना ती बघण्यासारखी असते. मित्रांनो चालून चालून दमलो आता, तर म्हटलं आता जरा गाडी काढूया. आता मी निघालो आहे घराच्या दिशेने जायला, म्हणजे माईनमध्ये माझ्या गावी. पण म्हटलं जाता जाता तुम्हाला बाकी देखील व्ह्यू दाखवतो आता गाडीवरूनच. तर तुम्ही आता समोर बघतच असाल संपूर्ण मित्रांनो अजून देखील ही कणकवली बाजारपेठच आहे. माझ्या डाव्या साईडला बघू शकता खूप मोठे मोठे मित्रांनो शॉप्स आहेत. हे बघा, अगदी म्हणजे तसं बघायला गेलात तर हे माझ्या मते सर्व जे ह्याच्या वस्तू आहेत ना, फर्निचर वगैरे किंवा जे कॅफे वगैरे आहेत त्याचे सर्व शॉप आहे ते. आणि समोर आता हा जायचा रूट आहे तिकडे, म्हणजे जर तुम्ही मुंबई साईडला जात आहे तर हा सर्व्हिस रोड आहे मित्रांनो खालचा. आपण घरच्या वाटेला निघालोच होतो, पण म्हटलं जरा वाटेत थांबलोय. हे बघा, तांत्रिक विभाग बालवाडी प्राथमिक व अध्यापक विद्यालय कणकवली. तर मित्रांनो कणकवलीमधील सर्वात मोठं कॉलेज आहे आणि माझी मम्मी देखील इथेच शिकले. तसंच मामा वगैरे सर्व ह्याच कॉ शाळेत किंवा ह्याच कॉलेजला शिकलेले आहेत. तर चला आता जास्त वेळ नको, रात्र व्हायला लागले मित्रांनो. घरातून कॉल येत आहेत, कंटिन्युअसली कॉल येत आहेत घरातून कंटिन्युअसली. तर आता जेवढं काय आहे ना मित्रांनो तेवढं मी दाखवतोय आणि सरळ घरचा रस्ता पकडतोय.
बरोबर आहे.
तर मित्रांनो आता आपण पुन्हा एकदा हायवेला लागतोय. सर्व्हिस रोड आता संपला इथे आणि आता इथे आपण हायवे जॉईन करतोय पुन्हा एकदा, कारण आपल्याला डाव्या साईडने जायचं आहे पण ते जरा पुढे आहे. पण आता इथं आपण हायवे जॉईन करतोय. बघू शकता समोर रत्नागिरी एकशे पंचवीस, मुंबई चारशे एकवीस. आज आपल्याला काय प्रवास करायचा नाही, उद्या करायचा आहे परतीचा प्रवास. तर आत्ता सध्यापुरती तरी आपल्याला प्रवास करायचा आहे गावातला घरापर्यंत. So we continue. वरती बघता ना उड्डाणपुलावर सर्व अशा लाईटी लागलेल्या आहेत, जसं की आपण आता मुंबईमध्ये आलो अशीच फील आहे मित्रांनो कणकवलीमध्ये. आणि this is not Mumbai, believe me, this is Kankavli मित्रांनो. एक नंबर व्ह्यू आहे. आता आपण सर्व्हिस रोडला आहोत खाली, पण मी वरती तुम्हाला दिसतं ना उड्डाणपुलावर ते दाखवतोय. आणि बाजूला बघताय लाल परी, म्हणजेच कोकणातली परी. मित्रांनो आम्ही आता जवळपास आलेलोच आहोत, म्हणजे मायनगावाच्या आता जो वरचा सडा आहे, मी तुम्हाला मगाशी म्हटलं सकाळी, तिथे आता आम्ही आहोत. तुम्ही आता बघताय संपूर्ण आता रात्र झालेली आहे. तर मित्रांनो आता विषय असा आहे की मी आता व्हिडिओ इथे एंड करतोय, कारण कणकवली बाजार मी तुम्हाला जेवढा दाखवता आला तेवढा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर कदाचित मी उद्या पुन्हा एकदा कणकवलीमध्ये गेलो तर पुन्हा दाखवण्याचा प्रयत्न करेनच, बाकी ज्या काय गोष्टी आहेत त्या. आणि मग थेट आपण उद्याचा जो दिवस असणार आहे तो आपला पूर्ण रिटर्न प्रवास असा असणार आहे चिपळूणच्या दिशेचा, कारण उद्या आपण चिपळूणला जायला परत निघत आहोत, कारण उद्या आहे शनिवार, त्यामुळे उद्या कमीत कमी आपण संध्याकाळपर्यंत चिपळूणला पोहोचलो पाहिजे.
तर असा काहीसा मित्रांनो आपला प्रवास असणार आहे. तर आता इथून खाली जातो, त्यामुळे मित्रांनो रेंज वगैरे काही नसणार आहे. इकडे आता खाली असं खड्ड्यामध्ये आहे थोडं गाव, त्याच्यामुळे रेंज नसते इथे. तर ठीक आहे मित्रांनो, एकंदरीत तुम्हाला आजची ही कणकवली बाजाराची जी व्हिडिओ होती ती कशी वाटली ते मला कमेंट करून जरूर कळवा. आणि जर मित्रांनो चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.